साधक हा नेहमी सावधच पाहिजे.
बरोबर.
अतरंगी आम्हा युद्धाचा प्रसंग हे जे तुकाराम म्हणतात, त्या युद्धाचा प्रसंग म्हणजे काय ढाल तलवार घेऊन युद्ध नव्हते, हे युद्ध आत आहे. कौरव पांडव हे आत आहे. हे कौरव पांडवांचं युद्ध ज्यांनी प्रत्यक्ष आत पाहिलं आहे, जो स्वतः लढलेला आहे त्याच्यात, ते अध्यात्म आहे. अध्यात्माची अगदी खरोखर सूक्ष्म अशी व्याख्या जर आपण केली तर तुमच्या लक्षात येईल की अध्यात्म इतकं सोपं नाही आहे. विशेषतः आपलं जे मूळ अध्यात्म वैदिक परंपरा आहे निर्गुण निराकाराची आहे.
हं.
तिथे हा कुठलाही अवडंबर नाही. कुठले ते पूजा आहेत, अर्चा आहेत, अमुक आहे, तमुक आहे, हे शिव आहे, त्या देवाचं अमुक केलं, त्याचे इतके दागिने आहेत, हा असला कुठलाही अवडंबर आपल्या मूळ संस्कृतीत नाही आहे.
हं. नाही. नाही, खरं.
परंतु ते मूळ अवडंबर होण्याच्या आधी जी परिस्थिती असायला लागते ती सामान्य माणसाची आसक्ती आहे.
हां.
त्याला ह्या वरच्या गोष्टींची बाह्यांगाची गोडी असते आणि बाह्यांगाची गोडी लावत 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 गुरु त्याला त्या बाह्यांगापासून बाजूला करतो.
हां. खरं.
जसं आता माझं सांगतो तुम्हाला की मला मुळात गणपतीची उपासना होती, गणेश उपासना होती, अनेक वर्ष मी ती उपासना केली.
हां. हां, गणेश उपासना.
आणि त्यावेळी माझ्या हे लक्षात आलं की चतुर्थीचा अर्थ काय, की विशेषतः गणपती तत्वाचे जे अर्थ, गणपती हे तेजस तत्वाची देवता आहे.
हं.
पाच आपल्याकडे तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. या देवता त्या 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 तत्वात डिनोट करतात. जसं आप तत्व आहे, आप तत्वामधली देवता कोण, तर भगवान शंकर आहे. त्यांचं सगळं पांढरं दाखवलं, त्यांचा नंदी पांढरा आहे, स्वतः तो पांढरा शुभ्रवर्णीय आहे, त्याचे बाकी सगळंच हे आहे.
बरोबर.
त्यानंतर एक एक ह्या जशा जशी सरस्वती आहे, ही पांढरी देवता आहे दिसणार, त्याचं वाहनही पांढरा आहे, हंस आहे, शंकराचं वाहन नंदी आहे.
दिसतं. हो, रूप. हो, हो, बरोबर. हो.
त्यानंतर तेजस तत्व, आप तत्व, वायू तत्व, आकाश तत्व, ही सगळे वेगवेगळ्या देवतांचे स्तर आहेत. त्या स्तराप्रमाणे आपल्याला जावं लागतं. म्हणून शंकर सगळ्यात भोळे, कारण शंकर आपतत्वानंतर जे आपतत्व पहिले जे येतं पृथ्वीच्या नंतर ते पहिलं आहे, म्हणून ते सगळ्यात त्यातल्या त्यात सोपं, म्हणून त्याला भोळा शंकर म्हटलं.
हो. पृथ्वी.
भोळा शंकरचा अर्थ हा नाही आहे की तो सर खरोखरच भोळा आहे आणि खरोखरच त्यांनी रावणाला आपला आत्मलिंग दिलं वगैरे, ह्या ज्या कथा आहेत त्या कथा आहेत, त्या कथाच्या बिटवीन the life वाचू शकलो पाहिजे.
हां. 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 ओ, हो, हो, हो.
तर हा जो सगळा भाग आहे हा प्रामुख्याने मला समोर आणायचा होता.
हां. पण काका, हे तुम्ही जेव्हा सांगता ना, तुम्ही पहिल्यापासून आस्तिक होतात का हो?
अगदी मी पूर्ण नास्तिक होतो. मी घरात कधी पूजा मला आवडत नसे, कारण काय, माझे वडील वैदिक होते, त्यांना वेदमूर्ती पदवी होती, पुण्याला एका वेदपाठशाळेत ते शिकवत असत, परंतु ते इतक्या प्रामाणिकपणे आणि तळमळीने शिकवत असत की आर्थिकदृष्ट्या त्यांचे भयंकर हाल.
बर. हां, हां. अच्छा.
मी लहानपण सगळं बघितलं आहे आणि त्यामुळे मी नास्तिक झालो. आमचे सगळे भाऊ, आम्ही सगळे नास्तिक झालो, कारण वडिलांचे हाल जे आम्ही बघितले की लोक पैसे, लोक नुसते तुम्ही मेहंदी लावायला 25,000 खर्च करता, पण त्या ब्राह्मणाला 5,000 द्यायचे म्हणले की तुमच्या जीवावर.
हो. जीव
त्या ब्राह्मणाने आयुष्य सगळं त्या वेदात घालवलेलं आहे, त्याचं सगळं चरितार्थ त्याच्यावर आहे.
चरितार्थ.
मग त्याला तिथे कंजूशी का करता? ही कंजूशी माझ्या वडिलांना केलेली समाजाने मी बघितली आहे आणि त्यामुळे मला राग यायचा, त्या देवावेळांचा सुद्धा राग यायचा. लग्न झाल्यावर सुद्धा मी बायकोला कधी मंगळागौर करून दिले नाही, तुला कधी देवापुढे दिवा लावू दिला नाही, कशाला हे खोटीचं तेल वाया घालतो म्हणून असे विचार माझे अशा विचाराचे होता.
बरं. बापरे.
कारण मी अनुभवलंय ते फार वाईट होतं. नास्तिक बनण्याचं कारणच ते होतं. अंबाबाईच्या समोर कोल्हापूरला माझा जन्म झाला, अंबाबाई समोरून गेला तर मी कधी नमस्कार करत नसेल किंवा आज जात नसेल, मला याची कधी गरज वाटली नाही. परंतु कर्मधर्म संयोगाने अशा एका व्यक्तीशी माझा पुढे संबंध आला की त्यांच्याशी मी हा वाद घातला असा असा.
अच्छा.
त्यांनी मला उपासना सांगितली की तू उपासना करा आणि मग मला येऊन तुम्ही सिन्सिअर आहात हे त्यांना माहिती होतं, तुम्ही सिन्सिअर आहे, मी जे काही बोलतोय हे वरवरचं नाही, मी हे आतून आहे.
हां. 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 बरोबर.
त्यामुळे त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही जे विशेष उपासना सांगतो ती तुम्ही करून बघा, तुम्हाला वाटलं की हे बोगस आहे तर करू नका, पुढे बंद.
बरं.
तर त्यानंतर जे माझ्या प्रचंड परिवर्तन झालं, एकदम इकडून असंच झालं ते सर, खालचं वर वरचं खाली.
अच्छा. मग का अनुभव आपल्याला काही आले असतील?
हा अनुभव त्यावेळी त्यांनी जी काय गणेशाची उपासना सांगितली होती, गणेशाच्या ह्याच्यात आता ते अनुभव काही सांगताही येत नाही, विषय सांगू नये, शास्त्राचे त्याला काही बंधन आहे, गुह्य असतात काही, सगळ्याच अनुभव सांगणं अयोग्य आहे.
गुह्य असतील. अच्छा. पण तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव आले त्यामुळे तुमचा विचार पालट झाला.
हो, अगदी. त्यामुळे माझं सगळं बदलूनच गेलं. आणि त्यानंतर प्राणायामाचा जो काही मी अभ्यास केला त्यांच्या मी हठयोगाचाच अभ्यास केला होता.
ओके. हठयोगाचा. अच्छा.
6-7 वर्षांनी हठयोगाचा अभ्यास केला. याच्यामध्ये मग लिंग शरीराने शरीराबाहेर पडणे किंवा हे करणे अशा इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे अगदी सूर्यमालिकेच्या पलीकडे सुद्धा मी जाऊन आलो.
अच्छा.
जसे आपल्याकडे डॉक्टर वर्तक, पवी वर्तक होते, ते जे करत असत त्या वर्तकांची माझी त्या काळात भेट झाली होती.
पविवर्तक. हो. हो हो हो. अच्छा.
अनेक लोकांनी जाऊन भेटत असे त्यानंतर.
अच्छा.
आणि माझी उत्सुकता आणि अनुभव असं काही वाढत गेल्यानंतर की माझा पूर्णपणे ट्रान्सफॉर्मेशन झालं.
हो.
आणि नंतर मला वाटायला लागलं की आता गुरुशिवाय शक्य नाही, मी नोकरी सोडून दिली.
ओके. आपण रिझर्व्ह बँकेत नोकरीला होता, तुम्ही नोकरी सोडून दिली.
रिझर्व्ह बँकेची नोकरी मी नोकरी सोडून दिली, मुलांचं शिक्षण अर्धवट होतं, लग्न व्हायची होती, हे सगळं असताना नोकरी सोडली नाही, मी घरही सोडलं की मला गुरु त्या जोपर्यंत मला गुरु मिळत नाही तोपर्यंत मी परत घरी येणार नाही.
हां. ओके. अच्छा.
इतक्या ह्याने मी त्यावेळी त्या काळामध्ये एक तर जोश, याला आता 93-94ची गोष्ट आहे,
किती साल असेल? किती साल असेल? 93 94? मग तुमची पूर्ण सर्व्हिस किती वर्ष झाली रिझर्व्ह बँकेत?
माझी 26 वर्ष झाली.
आणि तुम्ही अचानक यासाठी सोडून दिली गुरुच्या शोधार्थ?
मी 13 वर्ष नोकरी मी सोडली गुरुच्या सेवा.
म्हणजे तुम्ही घर वगैरे सगळं सोडून निघून गेलात.
हा, निघून गेलो घरी.
बर. आणि मग तिथून मग तुमचं पूर्ण लाईफ, त्याच्या आधी तुम्ही हठयोगात होता का?
हठयोगात होतो. हठयोगातलंही त्यातही कशा परीक्षा असतात, म्हणजे त्यातल्या काही गोष्टी नावं सांगणं मला शक्य नाही आहे, परंतु आणि ते सांगणं अयोग्य आहे, शक्य नाही म्हणण्यापेक्षा अयोग्य आहे.
हो हो. अयो.
त्या गुरूंनी माझी अशी काय जी काही परीक्षा बघितली की मला जीव गेला तर बरं होईल अशी माझी हालत होऊन टाकली. माझ्यावर पैसे खाण्याचे आरोप झाले, परस्त्री संबंध हा ठेवतो असे आरोप झाले, अनेक प्रकारचे जे काही लोकांना त्याज्य असतं ते सगळे आरोप माझ्यावर झाले.
बर.
आणि त्यामुळे आणि हे गुरुनी केले, हे तिसऱ्या कुठल्या लुंग्या फुंग्याने नाही केले.
बर.
जगात कोणी केले असते तर मला काही वाटलं नसतं, परंतु हे त्यांनी, कारण त्यांना माझी परीक्षा पाहायची होती. मी हे वारंवार जे बिंबवतोय हे त्यासाठी की गुरु म्हणजे सरळ साधं सोपं कुरण नाही आहे.
हो. नाही, हो.
तो तुमची परीक्षा कशी पाहिली. आता गजानन महाराजांची सिरीज सध्या चालू आहे, याच्यात गजानन महाराजांनी कशा कशा लोकांच्या परीक्षा पाहिल्या किंवा स्वामी समर्थांनी लोकांच्या कशा परीक्षा पाहिल्या, ते जेव्हा दिसतं ना, ते जर तुमच्या वाटायला लागलं तुम्ही पाय लावून पळून जा, खरोखरच पळून जा.
बापरे, हो, खरंच आहे. हो, खरं खरं.
आणि तिथे सावध असलं पाहिजे.
हो.
माझा सगळा प्रयत्न हा त्यासाठी आहे की तुम्ही सावध राहा, कोणाच्याही आहारी जाऊ नका.
हो. हां. आहार.
आणि त्यानंतर मला अक्षरशः 12 वर्ष अतिशय विपन्नावस्थेत गेली आणि ती त्या गुरूंच्या इच्छेशिवाय झाली नाही याची मला खात्री आहे की त्यांनी तुमची पूर्ण परीक्षा पाहिली, उघडं नागडं करून टाकलं तुम्हाला की बघा आता तू काय करतो, आता पळतोस काही तू. पण मी पळालो नाही. मी त्याही परिस्थितीत त्या माझ्या उपासनेला त्या ह्याला मी टिकून होतो. आणि त्यानंतर माझ्या अनेक सत्पुरुषांच्या भेटी होत गेल्या आणि मग माझं आयुष्य पुन्हा अतिशय चांगल्या सुंदर असा वळणावर.
वा, म्हणजे तुम्ही गुरुशोधार्थ जे बाहेर पडलात ते तुम्हाला पहिले सत्पुरुष कोण भेटले ज्यांच्यामुळे कलाटणी मिळाली?
कलाटणी मिळाली तर अनेक लोक होते, म्हणजे ज्यांच्या भेटी झाल्यानंतर मी नोकरी सोडली.
अच्छा.
हिमालयामध्ये बद्रीनाथ वगैरे आम्ही गेलो, तिथे एका सत्पुरुषांची त्यांचा एक स्वतंत्र पुन्हा एक एपिसोड माझ्या याच्यावर दिलेला आहे.
हां हां. ओके.
आणि त्यानंतर परत आलो आणि मी नोकरी सोडली.
अच्छा. बर.
त्यांनी काही मला आधार दिला नाही, पण त्यांनी माझे सगळे बाकीचे जे हे होते माझ्या वाट्याला भोग होते ते सगळे त्यांनी संपवले.
हां.
ते मला आल्यानंतर लक्षात आलं की माझी भोग संपलेली आहे.
ओके.
आणि मग त्या क्षणी मी निर्णय घेतला की आता गुरुशिवाय हे शक्य नाही, आपण आता गुरु होऊ.
ओके.
आणि त्याप्रमाणे गुरुचा शोध झाला, बाहेर पडलो, सगळ्या ठिकाणी फिरत फिरत महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी फिरलो. आणि फिरता फिरता माझ्या लक्षात आलं की हे इतकं सोपं नाही.
नाही.
सर्वसंग परित्याग करून सुद्धा गुरु मिळणं सोपं नाही, हे मला सांगायचं आहे.
सोपं नाही.
मुद्दाम ह्याची कल्पना तुम्हाला बाकी सर्वसामान्य माणसांना आली पाहिजे.
हो, पाहिजे.
आणि त्यामुळे मी तो प्रयोग केला आणि फिरत फिरत मी गोंदवल्याला गेलो, अजून कुठे गेलो, एक यती महाराज म्हणून वाडीला होते, त्यांच्या मागे खूप फिरलो, ते शेवटपर्यंत काही मला मिळाले नाही. ते ज्या गावी गेले मी त्या गावी गेलो, तिथून ते तोपर्यंत ते दुसरीकडे गेलेले असत, तोपर्यंत त्यांच्या तिथे मागे गेलो, असं सगळं केलं, पण त्यांचा योग नव्हता. त्यांचा योग असते ते तुमच्या आयुष्यात येतात.
हो.
आणि असं फिरत फिरत मग मी आळंदीला
हां.
सगळ्या जातीने आहे धर्मशाळा, जैन धर्मशाळा, काय अमुक धर्मशाळा, शिंपी, माळी, वेगवेगळ्या जातीने आहे सगळ्या धर्मशाळा.
हो, जातींप्रमाणे. अच्छा.
त्याप्रमाणे तसे एका ब्राह्मण धर्मशाळेत मी उतरलो.
हां हां.
पण तिथे काहीतरी लग्न वगैरे होतं, त्यामुळे त्यांनी सांगितलं की एक 2-3 दिवस तुम्ही राहू शकता, नंतर तुम्हाला हे सोडावं लागेल.
अच्छा.
मग विचार विचार करता करता मला नरसिंह सरस्वतींची मठ तिथे आहे हे समजलं आणि मी तिथे गेलो. आणि तिथे गेल्यानंतर राहिलो तिथे.
हं,
तिथे जे कोणी होते त्यांनी माझी सगळी सोय केली, राहिलो.
हं, हं.
आणि त्या दिवशी रात्री महाराजांची प्रत्यक्ष माझ्याशी बोलणं झालं. नरसिंह सरस्वती
म्हणजे अच्छा, आळंदीचे.
आळंदीचे.
अच्छा.
मला ते दिसत नव्हते, पण ते बोलत होते माझ्याशी आणि मी त्यांना उत्तर देत होतो. मी त्यांना म्हटलं, तुम्ही बोलता सगळं काय करता, पण मला दिसत का नाही?
हो. अच्छा.
त्यांनी एकच सांगितलं, विवेक वैराग्य असल्याशिवाय माझं मुखही तुला दिसणार नाही. म्हणजे अध्यात्माच्या मूळ क्वालिफिकेशन काय आहे, तर विवेक पाहिजे, वैराग्य पाहिजे, तर गुरु मिळेल.
हं.
हे सरळ उत्तर आहे त्याचं.
बरोबर.
परंतु आपण कुठलाही विवेक नसतो, कुठलाही वैराग्य नसतो, केवळ मला गुरु पाहिजे म्हणून मी भटकतो आणि ज्या कोणाला दिसेल त्याच्या गळ्यात माळ टाकतो.
हं,
हे चुकीचं आहे, हे मला सांगायचं आहे.
हं, हं.
आणि मग त्यानंतर माझं त्यांचं बोलणं झालं, मग त्यांनी मला घरी जा म्हणून सांगितलं, तुला मार्ग मिळेल, तुला जा घरी.
अच्छा. अच्छा. हे साधारण किती साल असेल हे?
हे 94-95ची गोष्ट आहे.
Okay okay. मग त्यावेळेला हे सगळं असताना तुमच्या घरी काय परिस्थिती होती? म्हणजे तुम्ही
घरी मी आता त्या काळी मोबाईल आणि हे काही विशेष काय नव्हतं, त्यामुळे फोन करत असे की आता या गावी आहे, तेवढंच, बाकी काही नाही.
हो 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 हो. आणि काकू सगळं सांभाळत होत्या?
हा, तिचे माझ्यावर प्रचंड उपकार आहे.
हा हा.
त्यांनी सांगितलं, तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही संन्यास सुद्धा घ्या, माझी परवानगी आहे.
बर बर.
मुलं बाळ असताना आणि मुलं बाळ मार्गाला नसताना हे सांगणं ही फार हिंमत पाहिजे.
हो हो. हं.
आजकालच्या आजकाल म्हणजे बायका किती तुम्हाला बांधून ठेवतात आणि कसा तुमचा त्यांचा संबंध असतो, हे खरोखरच विलक्षण असं तिचे गुण आहे तिच्यामध्ये.
कठीण आहे हे आजकाल. हो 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 हो. त्या पण आध्यात्मिक आहेत आणि
तशी ती अजिबात आध्यात्मिक नाही. ते असते तर आमच्या घराचं सगळं घरपणच राहिलं नसतं.
म्हणजे एक खांब, पूर्ण एक खांबी तंबू,
एक खांबी तंबू संसार सगळा तिने सांभाळला.
आणि तुम्ही हे सगळं त्यामुळे एवढं कार्य करू शकलात ना.
मी सगळं त्यामुळे मी करू शकलो. या सगळ्याला मला पूर्ण वाव दिला, माझ्यात कधी कुठे अडथळा नाही.
क्या बात आहे. म्हणजे तुम्हाला अशी जोडीदारी मिळणं हे सुद्धा गुरूंचीच कृपा.
पूर्व पुण्य आहे.
अच्छा.
आणि तुम्हाला
आणि ती का मिळाली याची उत्तरं नंतर मला मिळाली.
बर,
हीच का आली माझ्या वाटेला याची उत्तर.
म्हणजे मला खरंच याचं कौतुक वाटतं की एक एक संसार सोडून परमार्थ करू नका असं जे तुम्ही म्हणत असता, पण त्याला असं पाठबळ असणे तेवढंच गरज आहे.
पाठबळ संसार, मुलं बाळ तुमचे तुम्हाला नियत दिलेली आहे, त्यांचा सांभाळ करणं, त्यांना व्यवस्थित वाढवणं हे तुमचं कर्तव्य आहे संसार.
हो हो, करतो.
पण दोन मिळून एक युनिट आहे, त्यामुळे दोघं युनिटांनी तिकडे दुर्लक्ष करू नये.
बरोबर, खरं.
एका युनिटने केलं आणि दुसऱ्याने दुसरं काम केलं तरी हरकत नाही.
हा, division of labour मिळतं.
division of labour आहे. मी हे काम करतो, तू ते काम कर, एवढंच आहे.
क्या बात, वा, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी आहात एकमेकांना.
हा, आणि ज्या मुलांनी माझं जे पूर्वायुष्य सगळं बघितलं त्यांच्यासाठी ह्या सगळं वंडरच होतो, आश्चर्य होतं त्यांच्यासाठी.
आणि हो हो, म्हणजे त्यांना म्हणजे आणि मग तुम्ही जेव्हा घरी परत आलात त्यावेळेला त्यांची रिॲक्शन कशी होती?
हा, परत आलं तेव्हा मात्र त्यांना खरं वाटलं नाही की मी खरंच इतक्या लवकर. मला एक 6 एक महिना लागले, फार फार वर्ष 2 वर्ष मला लागले नाही.
हा, हो,
माझी तेवढी परीक्षा त्यावेळी नाही बघितली गेली.
वा,
आलो परत आणि मग नंतर मी फिरायला सुरुवात केली.
अच्छा,
त्यानंतर मी कारंजाला गेलो, तिथले दत्तजन्मा वगैरे एक आठवडाभर तिथे राहिलो. तिथून मी धुळ्याला गेलो.
हो
धुळ्याला महाराजांचा एक मठ आहे पद्मनाभ स्वामींचा, तिथे गेलो.
हो,
तिथे या संप्रदायाची दीक्षा देणारे एकमेव असे श्रीरामबुवा रुद्र म्हणून त्या ठिकाणी होते, त्यांची भेट घेतली.
अच्छा.
आणि मग तिथून मी पुन्हा उत्सवासाठी मग आळंदीला मध्ये एक 5-6 महिने मध्ये गेलो.
मला वाटतं तुम्ही एक मध्ये रोड ट्रिप सारखी केली होती, गुरुचरित्रात जिथे जिथे स्वामींची स्थानं आहेत ते नंतरच 6,500 किलोमीटर तुम्ही स्वतः ड्राईव्ह करून फिरून आला.
हा, ते पुष्कळ पुढे, <laughs> ते पुष्कळ पुढे. हो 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 हो, ते पुष्कळ.
आणि मला ह्या विषयी ऐकायला असं मिळालं की सगळं काही प्री प्लॅन असल्यासारखं गुरूंनी केलं, त्या त्या ठिकाणी त्या त्या उत्सवाच्या दिवशी तुम्ही असाल.
हो हो, अगदी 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 हे हा फिरतीपासून.
पण म्हणजे ही सुरुवात तुमची जी झाली ती फिरतीपासून झाली.
त्या काळात मला बोलत असत नाही की आता तू इथे चालला असं होईल, तिथे चालला तसं होईल, हा माणूस असं म्हणेल, हे सांगत असत ते.
अच्छा, हा, म्हणजे हठयोगातनं भक्ती मार्गात येऊन तुम्ही पूर्ण गुरुचा शोध घेतला, गुरु मिळाले आणि त्याच्यानंतर त्यांनी तुम्हाला पुढचं कार्य सांगायला सुरुवात केली की आता इथे जाऊन हे करायचं, इथे जाऊन हे करायचं.
हा हा हा. त्यानंतर त्यांनी मला फिरायला लावलं. हा, आणि त्यानंतर मग फिरत फिरत मी आळंदीला आलो.
गुरु आज्ञा.
आळंदीला महाराजांची पुण्यतिथीचा उत्सव होता आणि उत्सवामध्ये हे जे धुळ्याचे जे होते श्रीरामबुवा रुद्र, ते त्यांचं ऑपरेशन नुकतंच झालं होतं, डायबिटीस होतं, त्यांना बोट वगैरे काढलं होतं, त्यांचं ऑपरेशन नुकतंच, ते चालण्याच्या ह्याच्यातही नव्हते, परंतु तरी ते आळंदीला आले आणि त्यांनी मला समोर बोलावलं
ओके ओके, हा, अच्छा अच्छा, हम्म,
आणि त्यांनी सांगितलं की महाराजांची इच्छा आहे की तुम्हाला या ठिकाणी दीक्षा
हो.
सांप्रदायिक दीक्षा तुमची या ठिकाणी व्हावी.
अच्छा.
मला अक्षरशः रडायला आलं की सोपं नाही, एवढे 25 वर्ष गेले आपण प्रयत्न करतोय आणि त्याचं फळ आज हे आलंय. या मठात आपण आलो आणि इथे आपल्याला आपणहून समर्थ गुरु माणूस सांगतो की मी तुम्हाला दीक्षा देणार, मी काही मागितलेली नाही.
वा वा.
हा जो भाग होता हा माझ्या आयुष्यात एक असा पुन्हा एक टर्निंग पॉईंट होण्यासाठी आला, हा दत्त संप्रदाय दीक्षा.
दत्त संप्रदायाची दीक्षा होती.
आणि मग त्यांनी त्या ठिकाणी मला दीक्षा दिली आणि सांगितलं की मी काय तुमचा गुरु नाही,
हां. अच्छा. हो हो.
तुमचे गुरु महाराजच आहेत, परंतु ते स्वतः येऊन तुम्हाला यावेळी तुमची परिस्थिती तशी नाही की तुम्हाला त्यांनी स्वतः येऊन दीक्षा द्यावी, त्यामुळे हे काम ऐकलं म्हणून मी तेवढ्यासाठी मुद्दाम माझं ऑपरेशन झालं असून मी आलो आहे.
बर. कमाल कमाल.
आणि मग त्यांनी दीक्षा दिली आणि त्या वेळचं माझं वर्णन मला त्या दीक्षेच्या क्षणीचं जे काय आठवलं ना, अजून असे अंगावर रोमांच उभे होता. एक शांततेचा असा लोळ आपल्या शरीरामध्ये जसा झाला तो काही दुसऱ्या भावनाच कसल्या शिल्लक आहे. पण हा लोळ अनुभव त्या आनंदात राहावा. दिवसभर मी असा एक धुंदीमध्ये होतो, तंद्रीमध्ये होतो, अतिशय काय ते वेगळंच असतं. त्याचा अनुभव मला पुन्हा नंतर पुढे एकदा पुन्हा आला. अशा अनुभवानंतर मग आल्यानंतर मग वारंवार आले पुढे जाऊन.
बर.
तर हे पाहिल्यानंतर नमस्कार केला, त्यांनी माळ दिली, त्यांनी जी काही उपासना सांगितली त्याप्रमाणे ती उपासना मी चालू केली. त्यांचा माझा संबंध अनेक वर्ष, 2-3 वर्ष त्यानंतर ते होते.
गायत्री. हो.
वारंवार मी धुळ्याला त्यांच्या सहवासासाठी जात होतो आणि अनेक गोष्टी मी त्यांच्याकडून शिकलो की संसारी असून आध्यात्मिक कसं असावं, संसारी असून मुलाबाळांच्या विषयी आपले व्यवहार कसे असावे, पत्नी संबंधी आपले व्यवहार कसे असावे, हे सगळं त्यांच्याकडून मी प्रॅक्टिकली शिकलो.
हा, बरोबर.
त्यांचं जे आदर्श त्यांनी ठेवलेला होता, देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर ते ज्या दृष्टीने तिथे बघत असत त्या समाधीकडे, ते पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यात पाणी येत असे की या माणसाच्या काय भावना आहेत, काय असाव्यात, की ज्यात कसलाही स्वार्थ नाही.
घालून दिलं.
मला अमुक एक तू दे मग मी अमुक देतो, हा कुठलाही व्यवहार त्यात नाही. हे जे पाहण्याचं भाग्य मला अनेक लोकांचे वेगवेगळ्या चांगले, जसे बुवाबाज भेटले तसे चांगले लोक माझ्या आयुष्यात आले असे की ज्यांनी माझं आयुष्य बदलून टाकलं.
बरोबर.
असंच त्यांच्यानंतर ते गेल्यानंतर त्या दिवशी पहाटे महाराज मला स्वतः मला पुरा राहत असत राहावं, महाराज समोर आले आणि त्यांनी मला सांगितले की तुला गायत्रीची दीक्षा द्यायची.
हा.
गायत्रीची दीक्षा मला काही समजेना, माझी दीक्षा तर होऊन गेला ऑलरेडी, दत्तसंप्रदाय झालेली आहे, परंतु त्याचा एक वेगळा किस्सा तो सार्वजनिकरित्या सांगणं मला योग्य वाटत नाही, परंतु त्याला काही कारण होतं पुन्हा दीक्षा देण्याचं.
हो हो. चालेल. बर बर.
त्याप्रमाणे शास्त्र काय असतं हे मला त्यामुळे सूक्ष्म जे पदर असतात शास्त्राचे हे त्यांनी शिकवले आहेत.
हम्म.
या गायत्रीची दीक्षा घेण्यामध्ये. आणि स्वतः त्यांनी गायत्रीची दीक्षा दिली आणि मी दगडासारखा पडून राहिलो. बाकी देवघरातच होतो, इतर कोणी तिथे नव्हते. सकाळी बायको उठवायला आली तर मी आता दगड लाकूड झालाय माझं, अशी हालत होती. तिला काय समजा, मला बोलता येत नव्हतं.
हं.
डोळ्यांनी काहीतरी थोडीफार फोन केले. मग तिच्या काही गोष्टी हठयोगाचा मी अभ्यास करत असताना तिला शिकवल्या की केव्हा काय करावं, कुठली अडचण आली तर काय करावं.
अच्छा. अच्छा, वा.
<laughs> त्यामुळे त्यावेळच्या त्या अडचणीतून तिने मला बाहेर काढलं आणि मी भानावर आलो आणि काय झालं हे सांगितलं.
हो. अच्छा.
आणि तासाभराने धुळ्यात मला फोन आला की श्रीरामबुवा रुद्र स्वर्गवासी झाले.
हां. हो.
अशी शास्त्राची काय रचना असते,
बापरे.
गुरुपद कधी रिकाम राहत नाही. ते गेले, त्यांनी उत्तराधिकारी नेमलेला नव्हता आणि त्यावेळी ते टेंपररी पादुका रामाच्या त्या भरताकडे दिल्या तशा त्या माझ्याकडे त्यावेळी दिल्या गेल्या.
उत्तराधिकारी. अच्छा. वा. वा.
हे अनुभवणं आणि हे सांगणं हे खरोखर कठीण आहे. तो फोन आल्यानंतर मी, कारण तोपर्यंत मला माहिती नव्हतं की ते गेले आणि काय असं, त्यासाठी ही योजना आहे याची मला काही कोणालाच कल्पना त्यांना सुद्धा नसेल.
हो ना. नाही ना. कमाल आहे.
पटकन आम्ही ताबडतोब धुळ्याला गेलो. गादी त्यावेळी ती रिकामीच होती, कारण त्यांनी कोणाला हस्तांतरित केलेलं नव्हतं. घराणेशाहीचं तिथे हे आहे की त्या घराण्यातला मोठा मुलगा जो असेल तो गादीवर बसेल अशी परंपरा तिथली आहे.
हां.
आणि मोठ्या मुलाची दीक्षा झाली नसल्यामुळे ते काही होणं शक्य नाही.
अच्छा, म्हणून तुमचा तो
म्हणून त्यांनी ते मधल्या काळामध्ये ते माझ्याकडून ते काम करून घेतलं की ते रिकामं नाही.
काय योजना आहे.
किंग कॅनॉट डाय ही जी म्हण आहे ती तशी आहे की गुरुतत्व हे काय असतं.
अमेझिंग.
आणि मग त्यानंतर मात्र मी गेलो, पण मी कुठल्या तोंडाने सांगू की मी ह्यांना देऊ शकतो, माझ्यावर कोणी विश्वास ठेवला नसता.
हो ना. हो, बरोबर बरोबर.
<laughs> त्यामुळे मी चुपचाप राहिलो, काही बोललो नाही.
अचानक कोणी आलं तर
जे काय त्यांच्या अस्थि विसर्जनालाही मी गेलो होतो, प्रकाशाला आम्ही गेलो, परत आलो आणि त्यानंतर घरी आम्ही परत आलो.
हां. हो. हो.
पुढे काय करायचं हा प्रश्न होता. संप्रदाय संपल्यासारखा होता, कारण आळंदीची जी गादी आहे तिथे कोणी नाही आणि धुळ्याची गादी आहे तिथे पुढे वारस नाही, अशी परिस्थिती उत्पन्न झाली.
हो हो. हम्म. हम्म, हम्म.
एक 2-3 महिने मध्ये गेले असतील आणि एक दिवशी महाराज पुन्हा माझ्या स्वप्नात आले की तू धुळ्याला जा, एक चातुर्मास तुला धुळ्याला राहायचं.
हां. हां. अच्छा, चातुर्मास.
मला काही समजेना की काय आता काय करावं अशा वेळी,
हां.
कारण गुरु तिथे नाही आहे, त्या गुरुग्रह तिथे जाऊन मी करू काय आणि राहू काय, 4 महिने राहायचं सगळं करून.
हो. एक्झॅक्टली. चातुर्मास 4 महिने करायचं. हो.
पण मी संप्रदायातल्या काही व्यक्तींनी विचारलं की बा काय आहे, कशासाठी काय असू शकते,
हां. हां हां.
जाऊ नका तुम्हाला त्यांची आज्ञा आहे. आणि मग त्यांनी एक ठिकाण दाखवलं होतं, एक अशी अरुंद अशी जागा होती आणि त्या ठिकाणी तुला राहायचं आहे.
हां. हां.
ती हार्डली 4 बाय 6 7 एवढीच जागा,
हा. बापरे, एवढी छोटी.
एवढी छोटी. तर त्या ठिकाणी तुला एक चातुर्मास पूर्ण काढायचा.
बापरे,
गेलो मी तिथे, जेमतेम माणूस उभा राहील एवढे उंचीची आणि लांबी रुंदी अशी.
मग कसं काय, म्हणजे तुम्ही 4 महिने कसे काढले ते?
तर त्यानंतर मी त्यांना फोन केला की बाबा, कारण मी याच्या आधी गोव्याला अनेक वेळा गेलो, मी काही अशी जागा बघितली नव्हती.
हो,
मी त्यांना फोन केला मुलाला त्यांच्या की बा असं असं आहे, अशी काही जागा आहे का आपल्या मठामध्ये?
मठातच आहे अशी जागा, आणि तोपर्यंत तुम्हाला ती माहित नव्हती.
मठातच आहे. तोपर्यंत मला मी बघितलीच नव्हती कधी, इतक्या वेळा जाऊन.
वा, कमाल आहे.
त्यामुळे मग मठात बघितलं तर त्यांना तो म्हणे हो अशी जागा आहे.
अच्छा अच्छा
मग त्याला म्हटलं तुम्ही ती संगमरवरी बांधून घ्या, त्याचा जो काही खर्च असेल तो मी देईन.
अच्छा.
त्याला ध्यानग्रह असं नाव दिलं आणि मग त्या ध्यानगृहात मी जायच्या आधी त्यांनी बांधकाम सगळं करून घेतलं होतं, संगमरवरी बांधून दिलं.
वा वा वा.
जेमतेम एक माणूस जेमतेम तिथे झोपेल किंवा हे करेल एवढीच जागा आहे ती. त्या जागेत मी 4 महिने राहिले.
आणि आपलं दिनचर्या कशी होती?
आणि माझं गायत्रीचं त्यावेळी महाराजांनी हे दिलं तर गायत्रीची दीक्षा, आणि तेव्हा एक संकल्प केला होता की 24 वर्ष अखंड हे गायत्री पुरस्चरण चालू राहील.
हा हा. वा.
आणि मग त्यानंतर मी गायत्री पुरस्चरण चालू केलं.
पुरस्चरण म्हणजे किती जप असतो तो?
एक पुरस्चरण म्हणजे 2,40,000, 24 लाख, 24 लाखाचा जप, मग तेवढं त्याचं मार्जन, तर्पण, हवन पुन्हा 10-10% असं साधारणपणे तो 28 लाखाचा जप होतो.
24 लाख. हा, म्हणजे एक करायला आपल्याला साधारण किती वेळ लागला? तुम्ही केला असेल पहिला तेव्हा?
हे तीन वर्ष मला लागले, 24 लाख आणि त्याचं हवन मार्जन त्याप्रमाणे.
बर बर.
त्याप्रमाणे मग मी <clears throat> चातुर्मास राहिलो थोडा.
हो.
आणि त्या चातुर्मासात शेवटी शेवटी मला हे झाली की गुरुद्वादशी येते, तर त्या दिवशी तुला 5 लोकांना दीक्षा द्यायची.
हम्म.